आजच्या आधुनिक काळातही अनिष्ट व अघोरी प्रथा, जादूटोणा, पिशाच्च बाधा इत्यादींमुळे तसेच भोंदूबाबा यांच्याकडून समाजातील सामान्य जनतेचे मानसिक, शारीरिक व आर्थिक नुकसान वा शोषण होण्याच्या घटना फार मोठ्या प्रमाणात घडत असतात. हे प्रमाण अत्यंत भयावह आहे. जादूटोणा करणाऱ्या व्यक्ती भोंदूबाबा यांचा आपल्याकडे अद्भुत व चमत्कारी उपाय किंवा शक्ती असल्याचा खोटा दावा आणि यांची समाज विघातक व नुकसानकारक कृत्य यामुळे अधिकृत व शास्त्रीय वैद्यकीय उपाय व उपचार यांच्यावरील सामान्य जनतेच्या विश्वासाला तडा जाण्याचा धोका निर्माण झालाय. यासाठी नरेंद्र अच्युत दाभोलकर या बुद्धिवादी, विज्ञानवादी, समाजसुधारक मराठी माणसाने अघोरी सामाजिक प्रथा व अंधश्रद्धांच्या निर्मूलनासाठी इसवी सन एकोणवीसशे एकोणनव्वद साली समविचारी कार्यकर्त्यांना जमवून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही संघटना स्थापन केली. ते स्वतः या संघटनेचे संस्थापक कार्याध्यक्ष होते. समाजातील अनिष्ट चालीरीती व चुकीच्या प्रथा मोडण्यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समिती राज्यभरात आपलं कार्य करत असे. जळगाव जामोद शहर व तालुका परिसरात सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलनाचे सभासद आहेत. समाज सुधारणेसाठी त्यांची ही धडपड सुरूच असते. परंतु समाजातील अनिष्ट प्रथा बंद करून जनजागृती करण्याची खरी धमक येथील अनिसच्या कार्यकर्त्यांमध्ये नसल्याचे वास्तव दिसून येत आहे. कारण जळगाव जामोद तालुक्यातील ऐतिहासिक अशा भेंडवळच्या घटमांडणीला दरवर्षी जळगाव जामोद शहरातील अनिसचे सभासद रघुनाथ कौलकर तसेच इतर पदाधिकारी हे विरोध करतात, पण आजपर्यंत कधीही ते निर्भीडपणे लोकांसमोर आले नाहीत किंवा भेंडवळ घट मांडणीच्या दिवशी प्रत्यक्ष उपस्थित राहून या कृतीला त्यांनी विरोध दर्शविला नाही. अनिसचा सभासद या नात्याने दरवर्षीच घटमांडणीनंतर ते घरबसल्या वृत्तवाहिनीला मुलाखत देऊन आपला विरोध ते दर्शवतात. त्यामुळे नागरिकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होत आहे. नरेंद्र दाभोलकर यांनी जीवाची पर्वा न करता अंधश्रद्धा निर्मूलनासाठी आपले अख्खे आयुष्य खर्ची घातले. अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्य करताना वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी सकाळी साडेसात वाजता पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर नजीक असलेल्या महर्षी विठ्ठल रामजी शिंदे पुलावर ओंकारेश्वर पुलावर अज्ञातांनी चार गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. या घटनेने संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला. अकरा वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर नुकतेच काही दिवसांपूर्वी या घटनेतील आरोपींना न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. महान व्यक्ती मेल्या तरी त्यांचे विचार कधीच मरत नसतात. यानुसार दाभोळकरांचे हे कार्य त्यांच्या अनुयायांनी समर्थपणे सुरू ठेवले आहे. जळगाव जामोद शहरातही शहर व तालुका परिसरातील अंधश्रद्धा निर्मूलनासाठी अनिसचे सभासद कार्य करतात. परंतु अंधश्रद्धा निर्मूलनासाठी तालुक्यात या समितीने एकही उल्लेखनीय कार्य केल्याचा दाखला सापडत नाही. केवळ कागदोपत्री समितीचे सभासद राहून प्रतिष्ठा मिळत असली तरी समाजजागृती करण्यासाठी तनमनधनाने झटून परिणामी दाभोलकरांसारखे बलिदान देण्याचीही तयारी अंधश्रद्धा निर्मूलन करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने करणे अपेक्षित आहे. किमान अनिसच्या सभासदांनी तरी असे वागणे अपेक्षित असते. परंतु जळगाव जामोद शहरातील अनिसच्या कार्यकर्त्यांमध्ये ही उणीव सर्वसामान्यांना दिसून येत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून तालुका परिसरातील सर्वसामान्य जनतेमध्ये लोकप्रिय असलेल्या भेंडवळ घट मांडणीला अनिस विरोध करीत आहे.
अक्षय तृतीयेला होत असलेल्या या घटमांडणीला साधारणतः साडेतीनशे वर्षांची जुनी परंपरा आहे. मांडणीतील भाकितानुसार राज्याच्या अनेक भागातील शेतकरी पिके घेतात. राजकारण, पृथ्वी, संकटे, आपत्ती, पाऊस आणि पीक पाणी याबाबत मांडणीतून भविष्यवाणी केली जाते आणि ती बऱ्याच अंशी खरी ठरत असल्याचा दावा परिसरातील लोक करतात. जुन्या काळात हवामानाचा अचूक वेध घेणारी यंत्रणा कार्यरत नसल्याने अशा प्रथा सुरू झाल्या आणि अजूनही त्या कायम आहेत. यावर लोकांची श्रद्धा सुद्धा आहे. आजच्या आधुनिक काळात या गोष्टी बुद्धीला पटत नाहीत. MCN news सुद्धा या गोष्टीचे समर्थन करत नाही. पण मग या गोष्टीला विरोध करणारे अनिस कार्यकर्ते प्रत्यक्ष घटनास्थळी उपस्थित राहून विरोध का दर्शवित नाहीत, एवढाच आमचा प्रश्न आहे. कदाचित आपलाही नरेंद्र दाभोळकर होईल या भीतीने म्हणा किंवा प्रत्यक्ष जनतेचा सामना करण्याची धमक अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये नसल्याने ते पडद्यामागून आपला विरोध दर्शविण्याचा केविलवाणा प्रयत्न करीत असल्याचे वास्तव या निमित्ताने समोर येत आहे. समाजातील चुकीच्या परंपरा बंद करण्याकरिता थोर समाजसेवकांनी आपल्या जीवाचे रान केले, मग अनिस ती हिंमत का करीत नाही? किंवा त्यांच्यामध्ये हिंमत नसेल तर अशा पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा अशी चर्चा जनसामान्यात होताना दिसून येत आहे. अनिसचे हे कार्य म्हणजे आजच्या घडीला वराती मागून खोडे. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.
भेंडवळच्या घटमांडणीला कोणत्याही प्रकारचा वैज्ञानिक आधार नाही. निव्वळ कपोकल्पित पद्धतीने ते लोक भाकिते सांगतात. असं सांगितलं जाते का त्यांना निलावती विद्या प्राप्त आहे. निलावती विद्या जर प्राप्त असेल आणि असे जर भाकिते सांगता येत असतील तर आमच्या अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने पंचवीस लाखाचं बक्षिसाचं त्यांनी आव्हान स्वीकारावं आणि अजून पंचवीस लाख मी स्वतःसुद्धा द्यायला तयार आहे. लॉ ऑफ प्रॉबॅबिलिटीनुसार कोणी कोणतीही भाकिते सांगितली तरी ती पन्नास टक्के खरी ठरण्याची शक्यता असते. मागच्या वर्षी भाकिते त्यांनी सांगितले होते की तूर आणि गहू याची पिकं उत्तम येतील, परंतु दोन्ही पिकं हे नाममात्र पद्धतीने आलेली आहेत. कापूस साधारण सांगितलेला होता. या जळगाव जामोद तालुक्यात कापसाचं पीक नगण्य पीक आलं. पर्जन्यमानाचे पिकं पर्जन्यमानाचे आकडेसुद्धा कितीतरी चुकीचे ठरतात. आमच्याकडे दोन हजार तीन पासून सर्व भाकितांचा आम्ही बारकाईने अभ्यास करत आहोत. कितीतरी भाकितं चुकीची ठरलेली आहेत. मे दोन हजार चारमध्ये अटल बिहारी वाजपेयी हे रा म्हणजे राजा कायम राहील असं भाकीत सांगितलं होतं, परंतु पंधरा दिवसात मनमोहन सिंग पंतप्रधान झाले. दोन हजार आठमध्ये पृथ्वीवर कोणत्याही प्रकारचं संकट येणार नाही असं सांगितलं होतं, परंतु सव्वीस अकराचा हल्ला झाला मुंबईमध्ये, सर्वांना माहीत आहे. तर अशा प्रकारची कितीतरी भाकितं चुकीची ठरतात, परंतु चुकीच्या ठरलेल्या भाकिताचा कोणीही बारकाईने अभ्यास करत नाही. जी काही नाममात्र भाकिते खरी ठरतात त्याचा फार मोठ्या प्रमाणात उदो उदो केला जातो, त्याला प्रसिद्धी दिल्या जाते. अशा चुकीच्या भाकितांमुळे संशोधन संशोधक वृत्ती जी आहे ती कमी होते आणि लोक कर्मवादावर अवलंबून राहतात, नशिबावर अवलंबून राहतात. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने जो कायदा पास झालेला आहे त्या कायद्याच्या विरोधात हे लोक भाकिते सांगतात, त्यांना अटक होऊ शकते. त्यांच्यावर जर त्या गुन्ह्यानं अन्वय जर गुन्हे दाखल केले तर त्यांना अटक होऊ शकते. अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी अशा प्रकारची चुकीची भाकिते करू नयेत आणि जनतेने सुद्धा त्यावर विश्वास ठेवू नये.